नमस्कार, Ranjak Kitchenमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज थंडीसाठी सुक्या मेव्याचे लाडू करत आहोत. त्यासाठी ५०० ग्रॅम खोबरं स्लाइस करून आणि ५०० ग्रॅम खारीक फोडून घेतली, त्यातल्या बीज काढून टाकलेले आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. खोबरं आणि खारीक दोन्ही एकत्र करून थोडं थोडं करून मिक्सरला काढायचं, छान बारीक होतं. आता हे सगळं असं 2-3 बॅचमध्ये काढून घेऊयात. अप्रतिम चव तयार होते खोबरं खारीक न भाजता. 2-2.5 महिने हे लाडू टिकतात. आता २०० ग्रॅम डिंक हे सुद्धा मिक्सरला बारीक करून घ्यायचं या पद्धतीने. पिस्ता २०० ग्रॅम, जरा जाडसरच पावडर केली आहे मी इथं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक ठेवू शकता, पण जाडसर केली तर जरा टेस्ट खूप छान लागते. काजू पण २०० ग्रॅम हे सुद्धा थोडेसे जाडसर असे बारीक करून घेतले. बदामही २०० ग्रॅम, बदाम बीज हे सुद्धा थोडे जाड जाड असे बारीक करून घेतले. दाताखाली मस्त क्रंची लागतात. २०० ग्रॅम साखर, तुम्ही इथं गूळही वापरू शकता, मी इथं साखर वापरते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे घेऊ शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता ३५० ग्रॅम तूप हे थोडं पातळ करून घेतलं आणि थोडंसं गार पण टाकते मी, त्यामुळे खूप छान चव येते. सगळं छान मिक्स करून घ्यायचं चुरून चुरून, म्हणजे सगळे जिन्नस एकत्र छान फ्लेवर तयार होईल. असे गोल असे लाडू तयार करायचे तुमच्या आवडीनुसार, लहान मोठे. तयार आहेत सुक्या मेव्याचे डिंका.